सावित्रीबाईंमुळे ती लिहू वाचू लागली. सावित्रीबाईंमुळे ती लिहू वाचू लागली. आनंदीबाईंमुळे ती स्वप्नही पाहू लागली. स्वप्न. खूप शिकायचं, मोठं व्हायचं. खूप शिकायचं, मोठं व्हायचं, डॉक्टर व्हायचं आणि दाखवून द्यायचं की आम्हाला जीव लावताही येतो आणि वाचवताही येतो. मग झाला खेळ सुरू. कष्ट करणं, मेहनत करणं तर देणगीच आहे तिला, पण तिचं स्वप्न तिच्या ध्येयाची वाट दाखवतं तिला. मग दिवस रात्र मेहनत करून ती मेरिटमध्ये येते. मग दिवस रात्र मेहनत करून ती मेरिटमध्ये येते. नीट UG crack करून डॉक्टर पण होते. लहानपणी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करते. आई वडिलांची मान अभिमानाने उंचावते. पण एवढ्यावरच ती थांबत नाही. एवढ्यावरच ती थांबत नाही. ती PGही करते. 36 तास डोळ्यात तेल घालून रुग्णसेवा करते. इतरांचे जीव वाचवताना स्वतःच्या जीवाची पर्वा नाही. इतरांचे जीव वाचवताना स्वतःच्या जीवाची पर्वा नाही. पोटात अन्नाचा कण नाही, हातापायाला थार नाही, डोळ्याला डोळा नाही, मेंदूला आराम नाही. जिद्द थकत नाही हो तिची, पण शरीर मात्र थकतं. जिद्द थकत नाही तिची, पण शरीर मात्र थकतं. मग क्षणभर विश्रांतीसाठी आडोसा ते शोधतं. आडोसा, हो आडोसाच. कारण सोय नाही ना आपल्याकडे, सिस्टीम आपली भारी, बाकी काही नाही, नारे लावण्यात तेवढी हुशारी. बेटी बचाव बेटी पढाव, बेटी बचाव. अरे पण कशी बचाव ते काही माहीत नाही राव. मग मिळेल त्या जागेवरती डोकं टेकते. मग मिळेल त्या जागेवरती डोकं टेकते, पण तिथेही काळी सावली येते. सावली नाही हे तर जिते जागते कली. सावली नाही हे तर जिते जागते कली, तुटून पडले तिच्यावर आसमानापरी. वासनेचे भुकेले तर होतेच मेले, जीव घेतानाही तिचे हाल हाल केले. दिवसभर अभ्यास करून चष्मा लागला, त्याच्याच काचा डोळ्यात घातल्या. डोळ्यात तेल घालून रुग्णसेवा केली, त्याच डोळ्यांना रक्ताची धार लावली. अभिमानाने अंगावर एप्रन चढवला, त्याच अंगावर एक कपडा नाही ठेवला. जे पाय इस्पितळात वणवण फिरले, त्याच पायांना तोडून काटकोनात आणले. जे शरीर सर्वस्वी रुग्णसेवेला वाहिले, त्याच शरीराला रक्ताने न्हायले. किती यातना झाल्या असतील तिला, विचारही करवत नाही. हा, पण सिस्टीमला मात्र आपल्या काही पडलेली नाही. सिस्टीम सोडा हो, सामान्य जनतेलाही नाही. डॉक्टर मित्र आहे, कमी पैसे घेईल. डॉक्टर मित्र आहे, फुकट सल्ले देईल. रात्रीच्या 3 वाजताही गोळ्या लिहून देईल. मग त्याच डॉक्टरांसाठी उभं कोण राहील?
पण तिचंच चुकलं नाही का? स्वप्न पाहिलं, चुकलंच नाही. मेहनत केली, चुकलंच नाही. मेरिटमध्ये आली, चुकलंच नाही. ड्युटी केली, सेवा केली, चुकलंच नाही. स्त्री म्हणून इथे जन्माला आली, चुकलंच नाही. आज 78वा स्वातंत्र्य दिन, पण स्वतंत्र झालाय फक्त देश, ती भारत माता नाही, ती भारत माता नाही. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.